रामकृष्ण हरी. सध्या सुरू आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना स्वतः भगवंताचं स्वरूप आहे. भगवान परमात्मा अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, मासानाम मार्गशीर्षोहम. म्हणून या महिन्यामध्ये जास्तीत जास्त व्रत उपासना करून आपण भगवंताची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. मग ही जी साधना केली जाते ती दोन प्रकारची असते. एक आहे सकाम साधना आणि दुसरी आहे निष्काम साधना. सकाम साधना म्हणजे काय? भगवंताकडून आपल्याला काहीतरी मिळावे त्यासाठी केलेली साधना. आणि निष्काम साधना म्हणजे काहीच अपेक्षा नाही तरीसुद्धा भगवंताची भक्ती आपण करत असतो. तर सकाम साधना आम्ही करतो. आम्ही म्हणजे कोण? तुम्ही, आम्ही सर्व सांसारिक प्रापंचिक लोक. आणि निष्काम साधना कोण करतं? तर ते साधू संत करतात, कारण त्यांना भगवंताकडून कसलीही अपेक्षा नसते. आमचे तुकाराम महाराज याबद्दल म्हणतात, नलगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. देवा, मला तुझी मुक्तीसुद्धा नकोय, मला फक्त तुझी भक्ती हवी आहे. धन संपदा हे मला काहीच नको. म्हणून आमच्या तुकोबारायांनी 65 लाखाची जहागिरी लोकांना वाटून दिली आणि भंडाऱ्या डोंगरावर जाऊन भजन करत बसले, नाही का? हा कथाभाग सगळ्यांना माहीत आहे. पण आम्ही प्रापंचिक लोक असल्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीची अपेक्षा असते, म्हणून सकाम साधना आम्ही करतो. पण तीसुद्धा प्रत्येकाची फळाला येईल असं नाही. मनाभावातून भक्तिभावाने जर ती साधना घडली तर ती भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते, नाहीतर मग तिचे कसल्याही पद्धतीचे फळ मिळत नाही. मग व्रताचे फळ असेल, साधनेचे फळ असेल, ते का प्राप्त होत नाही याच्यासाठी मी अगोदर एक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून आता परत परत तीच गोष्ट बोलणे योग्य नाही. म्हणून आजचा व्हिडिओ मी कशासाठी काढला आहे ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण युगल साधना करतो. युगल साधना म्हणजे काय? तर जोडीचे नामस्मरण करणे, नाही का? जोडी म्हणजे कोण? भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची उपासना आपण या महिन्यात करतो. तर बरेचसे व्रत वैकल्य करत असतो या महिन्यामध्ये. त्यामध्ये वैभवलक्ष्मी व्रत असेल, महालक्ष्मीचे व्रत असेल गुरुवारचे, किंवा तुलसी अर्चन असेल, किंवा विष्णू सहस्रनाम असेल, अशा अनेक साधना आपण करत असतो. कशासाठी? भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी. मग आणखी एक उपाय, आणखी एक साधना आपल्याला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
ती साधना म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची साधना. भगवान बालाजी किंवा व्यंकटेश भगवान हे स्वतः भगवान विष्णूचेच स्वरूप आहे. कलियुगातील लोकांचा उद्धार करण्यासाठी, त्यांचे दुःख दूर करून त्यांना समृद्धीचा लाभ प्राप्त करून देण्यासाठी हा भगवंताचा अवतार जो आहे तिरुमला तिरुपती येथे झालेला आहे आणि आजही भगवान बालाजी आपल्या भक्तांसाठी तिथे उभे आहेत. म्हणून जो कोणी बालाजीची साधना करेल त्याला ऐश्वर्याची प्राप्ती होते, धनसंपत्तीची प्राप्ती होते. म्हणून या महिन्यामध्ये आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करायचा आहे. आता येणारा जो गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, या दिवसापासून आपल्याला सलग 21 दिवसापर्यंत 21 वेळा दररोज या व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करायचा आहे. ज्यांना या गुरुवारपासून शक्य नसेल त्यांनी पुढच्या गुरुवारपासून केला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. बरं, आता या स्तोत्राविषयी काही जण असं म्हणतात की हा पाठ रात्री केला पाहिजे, काही जण रात्री 12 वाजता करतात. आता ही जी गोष्ट आहे ती भावनेची गोष्ट आहे, पण मला असं वाटतं रात्रीच्या वेळी देवाला आपण त्रास देऊ नये, कारण एक कुटुंब चालवायचं म्हटलं तर आपले नाकी नऊ येतात, मग देवाला तर अवघं विश्व चालवायचं आहे, मग त्याला कशाला त्रास द्यायचा रात्रीचा. पहाटे 3 पासून ब्रह्ममुहूर्त असतो, या मुहूर्तावर आपण हा पाठ करायचा आहे. सकाळीच साधना केलेली भगवंताला जास्त प्रिय असते, म्हणून हा पाठ करताना शक्यतो सकाळीच केला तर अतिशय चांगला आहे. म्हणून 21 दिवस 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे आणि ते पाठ मोजण्यासाठी आपण 1 रुपयाचे 21 कॉईन घेतले तरी चालतील किंवा 21 धान्याचे दाणे घेतले तरीसुद्धा चालतील. पहिल्या दिवशी आपल्याला पूजा मांडून बालाजी भगवंताचा फोटो मांडून त्यानंतर दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर कलशाची स्थापना करायची आहे. जशी आपण प्रत्येक वेळेस पूजा मांडतो तशीच येथे पूजेची मांडणी करावायची आहे. त्यानंतर संकल्प सोडायचा, फक्त पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि 21 दिवसापर्यंत हा पाठ आपल्याला करायचा आहे. तुमची जी कोणती मनोकामना असेल ती पहिल्याच दिवशी भगवंताला सांगायची आहे, म्हणजे भगवान परमात्मा आपली ती मनोकामना पूर्ण करतील. आता वस्त्र कोणते नेसावे याबद्दल सुद्धा काहींना शंका असेल तर कोणत्याही प्रकारचे तुम्ही वस्त्र नेसू शकता, कोणत्याही कलरचे, कोणत्याही कलरची साडी असेल किंवा ड्रेस असेल तो चालतो, काहीही हरकत नाही. ब्रह्मचर्याचे पालन केले पाहिजे 21 दिवसापर्यंत. त्यानंतर बघा, तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता हा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे आणि मला तर या व्यंकटेश्वर स्तोत्राचा असा अनुभव आहे, ज्यावेळी मी चौथी पाचवीला होते त्याचवेळी व्यंकटेश्वर स्तोत्र मला पाठांतर झाले होते. ते म्हणजे असे, आमच्या घरामध्ये आमच्या आत्या नेहमीच व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करायच्या, पण तो प्राकृत असायचा. लगेचच अगदी समजण्यासारखा तो पाठ होता, म्हणून मला त्यावेळीच त्याचं पाठांतर झालेलं आहे. आणि त्यानंतर मी 10वीला असताना मला परीक्षेत चांगले मार्क पडावे म्हणून आमच्या आत्यांनी मला हा पाठ करायचा सांगितला होता आणि त्याचा मला फायदाही झाला. तेव्हापासून भगवंताची कृपा माझ्यावर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून तुम्ही संस्कृतही पाठ करू शकता किंवा प्राकृतही पाठ करू शकता. फक्त आपल्या मनातला भाव देवापर्यंत कसा पोहोचवता येईल एवढी मात्र आपण काळजी घ्यायची आहे. नाहीतर मनी नाही भाव मने देवा मला पाव, देव तसा पावत नाही, नाही का? भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, साधुसंत सांगून गेले. भक्ती असेल आणि प्रेम असेल तरच ज्ञानाला किंमत आहे. म्हणून आपल्याला वाटतं आम्ही खूप काही करतो, खूप मोठ्या साधना करतो, व्रतवैकल्य करतो, पण देवापर्यंत त्या पोहोचल्याच नाहीत तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून साधू महात्मे सांगतात, देवा कारणे भाव तस्मात. देवाला काय पाहिजे? अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. म्हणून अशा भावयुक्त अंतकरणाने हा व्यंकटेश स्तोत्राचा पाठ आपण निश्चित करावा आणि भगवान बालाजीची कृपा प्राप्त करून घ्यावी. रामकृष्ण हरी.